पर्यटन क्षेत्र चांदपूर येथे पुन्हा वाघाची दहशत, बंदोबस्त करण्याची मागणी. तुमसर, 14 एप्रिल. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत. चांदपूर पर्यटन क्षेत्रात काल 13 एप्रिल रोजी पुन्हा वाघाने धुमाकूळ माजविला आहे. कोणतीही अप्रिय घटना घडली नसली तरी ग्रामवासियात चांगलीच भीती संचारली आहे. वन विभागाने वाघोबाचा बंदोबस्त करावा अशी मागणी चांदपूर परिसरातील नागरिकांनी केली आहे. 15 दिवसापूर्वी चांदपूर परिसरातील सोंड्या, वारपिंडकेपार, बिनाखी व मुरली गावात व शेत शिवारात चांगलाच धुमाकूळ माजविला होता. त्यावेळी वाघाचा मागोवा घेण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांची चमू गठीत करण्यात आली होती. सध्या जंगल परिसरात पाण्याची टंचाई असल्यामुळे जंगली प्राणी पाण्याच्या शोधात व गावखेड्याच्या भटकंती करत आहेत. उन्हाळी धान पिकासाठी चांदपूर जलाशयाचे पाणी सोडण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी उन्हाळी धान पिकाची लागवड केल्यामुळे शेतावर जाणे बंधनकारक आहे. अशातच वाघाची दहशत शेतकरी व मजूर वर्ग शेतावर जाण्यासाठी धास्तावले आहे. या प्रकरणाची वन विभागाने तातडीने दखल घ्यावी व वाघाचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी चांदपूर परिसरातील नागरिकांनी केली आहे. आज रात्रीच वन विभागाची चमू चांदपूर परिसरात दाखल झाली आहे. आज रात्रीलाच गाईचं वासरू मारल्याचे वृत्त आले आहे. वाघान जरी जंगलाच्या दिशेने पळ काढला असला तरी त्या वाघाला पकडण्यासाठी पिंजरा लावणार असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी छ. ग. रहांगडाले यांनी सदर प्रतिनिधीशी बोलताना माहिती दिली आहे.